हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता, तुम्हाला सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही पाठीमागं बघू शकता, पूर्ण झाडी दिसते. तर मी आली नदीला. तर इकडे नदी आहे, हे बघा आपली नदी, कुकडी नदी. त्यात नदीला थोडंसं पाणी कमी झालं आहे, म्हणजे मध्ये जास्त होतं, आता थोडंसं कमी झालं आहे. तर नदीला मी गोदड्या धुवायसाठी आले. म्हणजे दिवाळीची आपण साफसफाई केली ना, तर मी 2 दिवस घर साफसफाई केली, म्हणजे दिवाळीची साफसफाई सगळी झाली, घर साफ केलं. आता फक्त ना गोदड्या धुवायच्या राहिल्या होत्या. त्यामुळे आज सकाळ सकाळ लवकर, म्हणजे गायांचं आवरल्याच्या नंतर सगळं <laughs> हे केलं, त्यांना आंघोळ पण नाही केली, काही नाही, नाश्ता नाही, ब्रश नाही, काहीच नाही, चहासुद्धा नाही. तर आता म्हणलं गोदड्या धुवून घ्यावा. गोदड्या धुवून झाल्या ते हे घरी घेऊन गेले ते गोदड्या ठेवायला. त्यांना म्हणलं तुम्ही घरी गोदड्या ठेवून या आणि ते शॅम्पूची पुडी घेऊन या, कारण डोकं धुवायला. कारण नदीच्या पाण्यात डोकं धुतलं की म्हणजे डोकं खूप छान निघतं, म्हणजे केस वगैरे ना असे जरा सिल्क सिल्क होतात, म्हणजे नदीच्या पाणी केस धुतलं तर. रोज काय आपलं शक्य नाही, जे जवळच्या आसपासच्या बायका आहेत त्या रोज नदीला येतात, म्हणजे कपडे वगैरे धुवायला. तर आपल्या काय रोज शक्य नाही, कारण आपण थोडंसं लांब राहतो ना नदीपासून. आणि त्यामुळे मग कधीतरी असं सणासुदीलाच गोदरे वगैरे धुवायच्यानंतरच आपण नदीला येतो. त्याच्यामुळे नदीला कधीतरी डोकं धुणं होतं, <laughs> नेहमी नाही. त्या टायमालाच गोदरे धुवायला आलं की तेव्हाच डोकं धुणं होतं आणि धुवा म्हणजे छान निघतात केस वगैरे. तर यांना मग तुम्ही शॅम्पूची पुडी घेऊन येतो, पण मी कपडे धुते. मी कपडे पण घेऊन आले, ते बघू शकतो मी. आता मला कपडे धुवायचे राहिले ते, आता कपडे धुवून घेते, तोपर्यंत हे येतील. आणि मग गोदरे वगैरे, म्हणजे गोदरे घरी जाऊन मला गोदरे पण सुकवायला पण घालायचे, त्या धुवून तर सुकवायला घालायच्यात, मग त्यानंतर बाकीची पुढची कामं. तर चला मी आता एवढी कपडे धुवून घेते. नदीला आता कोणीच नाही आहे, एक दोन बायका होत्या इथे कपडे धुत होत्या, एक दोन बायका होत्या, पण त्या पण गेल्या आता, कपडे धुत होत्या इकडच्या गेल्या, आता येतील. कारण आता थोडासा टाईम झाला, कारण आता जवळजवळ आहे ना 8:15 वाजले ते. आता इथून पुढं बायका जास्त येतील नदीला कपडे धुवायला. तर मी पटकन माझे कपडे धुवून घेते, पटकन घरी जाते, म्हणजे मला बाकीची पुढची माझी पुढं पण भरपूर काम आहेत ना मला घरी. तर चला.
तर इथे बघू शकता आपली नदी किती छान आहे, निर्मळ आहे. आणि इथे माझे कपडे धुवून झाले ते मी वाट बघत बसले ते, अजून कपडे घरून यायचे ते, त्याच्यामुळे मग मी वाट बघत बसले होते. म्हणलं ते बाकीचे कपडे आले तर धुवा. तोपर्यंत बघू शकता तुम्ही इथं बायका आता यायला लागले ते, म्हणजे धुणं धुवायला नदीला यायला लागले ते बरेच बायका. आणि संध्याकाळी इथे ना शिवांशला आहे ना शाळेमध्ये ना काहीतरी क्राफ्ट बनवून द्यायचं होतं, म्हणजे आकाशकंदील किंवा मग पणत्या वगैरे. तर इथे मी कंदील बनवत होते, कारण त्याचा शेवटचा दिवस होता शाळेचा. पुन्हा मग त्यांना दिवाळी सुट्टी लागत होती, सुट्टी लागणार होती. तर इथे मी त्यासाठी ना आकाशकंदील बनवून, कारण तो अजून छोटा आहे ना, त्यामुळे त्याचं त्याला अजून बनवता येत नाही असं व्यवस्थित वगैरे. तो काहीतरी वेडवाकडे करून ठेवतो, नाही तर कुठेतरी काहीतरी कटिंगच करून ठेवतो. त्याच्यामुळे मग म्हणलं आपण स्वतः बनवून दिलेलं बरं. जेव्हा तो मोठा होईल, जेव्हा तो त्याचं बनवल तेव्हा त्याचं बनवत जाईल.
ते नाही लागत बाकी
हाय आकाश कंदील खराब झालं नाही झाले, नवीन आणले नाही का? नाही, नवीन आणले ना बाबा. तो नाही ना, तो नाही आणलं. तू तुटतोय चालू आहे म्हणतो इथं. ऐका.
तुम्ही एका दिवसात सगळे फटाके संपून टाकणार ना?
अगं आम्ही फक्त बोलतो
अरे पण भुईचक्रच पण अख्खे संपून टाकणार ना एका दिवसात?
हा.
अजून दिवाळी सुरू नाही झाली, अजून 2-4 दिवस आहे.
आ काय इकडच्या कपाटात आहे, इकडच्या इकडं इकडे इकडच्या घरात.
एवढा लांब जातो हे, इथं इथं जमत नाही का तुला?
तिकडच्या घरात त्या खालच्या का कप्प्यात पिशवी, एक त्या पिशवीत आहे.
लय तिकडं नका जाऊ.
टॉप्यांची पिशवी त्याच्यात.
एवढ्या लांब या इथं सामनी हे करायचं तर.
सरा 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 साईडला सरा सरा.
ते काय ठेवून दिलं बघ.
घाबरतोय तू.
ऐ,
अख्ख्या अंगणात फटाके फटाके.
तिथं.
दिवाळीची मजा घेतात पोरं.
सुरसुरी होता का?
नाही काय आग वाढलं बघ का मला.
अरे देवा, मला वाटलं उदबत्ती. म्हणतो हात भाजलो कळंक का तुला, असं तरी म्हणायचं.
हा.
म्हणतो हात भाजलो कळंक का मला.
<laughs>
ऐ,
ही माझी आजची रांगोळी.
नाही ग.
इथं ना काल पाऊस आला का, ते पावसाने सगळं ओलं झालं, इथं सगळं निघून गेलं. मी आज सकाळी परत सारवले, म्हणलं परत पाऊस आला सगळं जाईल, पण नाही आला आज पाऊस. त्यामुळे आपली साधी सिंपल रांगोळी काढली. सणासुदीला पाऊस येतो. इकडे हे लाईटिंगच्या माळा. इथं मोठा आकाशकंदील लावायचा राहिला, इथे लावायचा राहिला अजून मोठा आकाशकंदील.
दिवा इकडे इकडे.
बघा इकडून नाही ना, इकडं पण लावले ते. आणि इथं हे झाड आहे ना माझं मनी प्लांटचं, त्याच्यावरती पण लाईटिंग सोडली. बघा किती छान दिसतंय ते, किती सुंदर दिसतंय ते. इकडून लावली पूर्ण लाईटिंग, छान वाटतंय.
थांबा, मी देते.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आता जायचंय आपल्या गायांचं पूजन करायला, कारण घरात वसुबारसचं पूजा करण्यापेक्षा आपल्या गोठ्यात आहेत ना गाया एवढ्या, तर त्यांचंच पूजन करायचं. त्यामुळे घरात नाही म्हणजे वसुबा याचं पूजा करत, गोठ्यातच करतो आम्ही.
असं नाही, दोन्हीकडे पण करायची.
पण आता घरात का करायची?
घरात पण गाई, गोठ्यात पण गाई.
<laughs> घरात कुठं गाई? चला.
चप्पल घाल.
वाळी गाई म्हशी वाळी खायला नाही बाई काही गप्पा. पूजन. इकडे बघ. इथं सगळ्यात
ते.
सगळ्यात अवघड आहे ती बाई.